नमस्कार, Cook With Nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण नाचणीचे फुलके कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. मी बनवते त्या पद्धतीने मी इथे आज तुम्हाला ह्या भाकऱ्या किंवा फुलके बनवून दाखवणार आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये एक ग्लासभर इतकं पाणी गरम करत ठेवले. त्यामध्ये पाव चमचीपेक्षा थोडेसे जास्त मीठ घातले आणि अगदी दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची. आपण ज्याप्रमाणे तांदळाची उकड करतो त्याप्रमाणेच इथे मी नाचणीच्या पिठाची उकड काढून घेते. आता जितकं पाणी तितकंच आपल्याला इथे पीठ घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर गॅस आहे तो एकदम मंद गॅ करा आणि नंतरच ही प्रोसेस करा. व्यवस्थित आपल्याला ह्या गुठळ्या मोडून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. व्यवस्थित आपण हे आता मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे पाण्यामध्ये व्यवस्थित पीठ मिक्स करून झालं आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून देऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिटासाठी असंच आपल्याला गॅस बंद ठेवूनच ह्यावर पातेल्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्या वाफेने थोडंसं पीठ शिजलं जाईल. अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला वाफेवर ठेवायचं आहे. आता आपण हे पीठ एका पातेल्यात काढून घेऊ. इथे मी एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतले. आता गरम गरमच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि गरम गरम आपण मळायला गेलं तर आपल्या हाताला चटके लागतील, त्यामुळे अशा प्रकारे एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा ग्लासने आपण हे असं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर का पोटॅटो मॅशर असेल त्याने सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु वाटीने किंवा ग्लासाने करायला सोपं जातं. आणि मळता मळताच इथे मी यामध्ये अगदी अर्धी चमची इतकं साजूक तूप घालून घेतलं आहे. तांदळाच्या पिठाची भाकरी आपण जशी बनवतो तशीच मी इथे नाचणीच्या पिठाची भाकरी बनवून घेणार आहे आणि तशीच प्रोसेस आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तूप टाकल्यामुळे भाकरी आहे ती छान मऊसूत होते. पीठ थोडं कोमट झालं की नंतर आपण छान ते हाताने मळून घेऊयात आणि त्याचे अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे ग्लासभर पिठाचे साधारणतः सात गोळे होतात. तुम्ही कितपत लहान किंवा मोठी भाकरी घेणार त्याप्रमाणे इथे कमी जास्त गोळे होतील. आता मी इथे लाटण्यासाठी तांदळाचं पीठ वापरते. तांदळाचं पीठ थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे त्याने भाकरी व्यवस्थित लाटता येते. आता हा गोळा आपण लाटून घेऊया. एकसारखं छान लाटून घ्यायचं आहे. जर आवश्यकता लागली तर थोडं थोडं पीठ ह्यामध्ये लावा. शक्यतो तरी एकदा पीठ व्यवस्थित लावून घेतल्यानंतर पुन्हा पिठाची गरज लागत नाही.
ज्याप्रमाणे आपण चपाती लाटून घेतो तशीच आपल्याला ही भाकरी देखील लाटून घ्यायची आहे. आता यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा ते चांगलं मळून घ्यायचं आहे, त्याला चिकटपणा चांगला आला पाहिजे तरच ही भाकरी व्यवस्थित होईल. जर का तुम्ही थोडंसंच मळून घेतलं तर त्याला चिकटपणा जास्त येत नाही आणि ती भाकरी लाटताना तुटते. त्यामुळे पिठाला छान चिकटपणा येईपर्यंत पाच ते दहा मिनिटांसाठी तरी पीठ मळून घ्या. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या भाकऱ्या देखील बनवून घेऊयात. एकदाच सर्व बनवून घ्यायचे नाही आहेत, दोन दोन तीन तीन बनवून तुम्ही त्या एका साईडला भाजू शकता. तवा छान गरम करून घ्यायचा. तवा गरम झाल्यानंतर आपण त्यावर भाकरी घालून घेऊया. साधारणतः अर्धा मिनिट एका साईडने ठेवल्यानंतर आपण ती उलटून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती छान भाकरी आपली फुगते. पीठ व्यवस्थित मळलं गेलं की भाकरी छान फुलून येतात. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या भाकऱ्या देखील बनवून घेऊया. आणि भाजून झाल्यानंतर मी त्याला तूप लावून घेतले, तुम्ही तेल देखील लावू शकता. अशा प्रकारे नक्की एकदा तुम्ही देखील भाकऱ्या बनवून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. Thanks for watching this video.